काशेशी यमुना भटा बिरामना,
काशेशी यमुना भटा बिरामना,
ए काशेशी यमुना भटा बिरामना,
काशेशी यमुना भटा बिरामना,
ए काशे कंठी जाय भट काशे कंठी जाय,
काशे कंठी जाय भट काशे कंठी जाय,
ए काशे कंठी जाय भट काशे कंठी जाय.
काशे कंठी जाय भट काशे कंठी जाय.
ओ भट
हो गावकर मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार. अहो भटजी महाराज, हांगा खंय खंय चालल्यात?
ओ त्याचं असं झालं बघा, ढोल ताशांचा आवाज ऐकू आला आणि इथपर्यंत येणं झालं.
हम्म हा, आमच्या हांगा गणपतीचा पूजन चालला म्हणून ढोल ताशांचो आवाज.
हा गणपती, अरे बाबा बाबा बाबा, मी शुद्ध ब्राह्मण दामोदर जोशी म्हणतात मला, बिमलामधून आलो.
हा हम्म हा हा
गजानन महाराज हा दामोदर जोशी आपल्याला नमस्कार करतोय रे बाबा. ओ मी शुद्ध ब्राह्मण असल्यामुळे इथपर्यंत येणं झालं.
हम्म हा,
इकडं विहीर तळी वगैरे कुठं आहे का हो?
देवळाच्या फाटल्यान एक तळें आसा, पूण ते बेणचे पडटाले.
मग विलंब कशाला, मी बेनून घेतो की हो.
हा, अशी तळीशी बेणी ती भट बिरामणा शंभू नारायणा, अशी तळीशी बेणी ती भट बिरामणा शंभू नारायणा.
तळी बेनून झाली. हा बघा झऱ्याचा उगम झाला. लुगडं धुवून घेतो.
असा लुगडा धुवी ती भट बिरामणा शंभू नारायणा, असा लुगडा धुवी ती भट बिरामणा शंभू नारायणा.
लुगडं धुवून झालं, आता जानवी धुवून घेतो.
असा दानवे धुवी ती भट बिरामणा शंभू नारायणा, असा दानवे धुवी ती भट बिरामणा शंभू नारायणा.
जानवं धुवून झालं, आता आंघोळ करून घेतो.
असो अमर करीती भट बिरामणा शंभू नारायणा, असो अमर करीती भट बिरामणा शंभू नारायणा.
आंघोळ करून झाली, आता गंध उधळतो.
असा गंगा उधळीती भट बिरामणा शंभू नारायणा, असा गंगा उधळीती भट बिरामणा शंभू नारायणा.
चंदनाम समर्पयामी. आता पूजा उरकून घेतो.
हा घ्या घ्या.
बुडबुड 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 बुड चूळ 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 बुडबुड बुड.
अशी पूजा शिकारी ती भट बिरामणा शंभू नारायणा, अशी पूजा शिकारी.
भट रामणा शंभू नारायणा.
ओ गावकर मंडळी, पूजा झाली पण नैवेद्य आणायला विसरूनच गेलो बघा.
हा. हम्म. हा.
आता मध्यरात्री नैवेद्य कुठे मिळणार?
हा.
मग असं करतो, संपूर्ण मावशाची बाजारपेठ भरलेली आहे, संपूर्ण बाजाराला पाणी सोडून देतो की हो.
हा, काय करता? हा. अहो भटजीराव, बाजारात पाणी सोडल्यार बाजार व्हावन जातलो.
मग असं करतो, एका एका पदार्थाचं नाव घेऊन पाणी सोडतो.
हा. हा, सोडा.
खा देवा खा लाडू खा लाडवान समर्पयामी. खा देवा खा काजा खा काजान समर्पयामी. खा देवा खा भजी खा भजान समर्पयामी. खा देवा खा लाडू खा लाडवान समर्पयामी. खा देवा खा भांडार खा भांडारान समर्पयामी. हो नाही हो गावकर मंडळी, पूजा झाली, नैवेद्य झाला, आता चांगल्या प्रकारची फुगडी घाला, येतो आम्ही.
हा. हा. हम्म. हा. हम्म. हे काशेची आमना भटा बिरामना, हे काशेची आमना भटा बिरामना, हे काचे खंडी जाय बट काचे खंडी जाय, हे काचे खंडी जाय बट काचे खंडी जाय, हे काचे खंडी जाय बट काचे खंडी जाय. हे.